आदिवासी समाजाच्या आरक्षणातील सवलतीचा लाभ धनगर समाजाला देण्यासाठीच्या निर्णयास जाहीर विरोध करत तसेच कातकरी समाजाला हक्काची जागा व आरक्षणामध्ये इतर समाजाची घुसखोरी नको या प्रमुख मागणीसाठी सह्याद्री सातपुडा समस्त आदिवासी समाज व सहयोगी संघटना व ऑल india आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने आंबेगाव पंचायत समिती, घोडेगाव पोलीस स्टेशन तसेच आंबेगाव तहसील कार्यालय येथे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. घोडेगाव येथील श्री हरिश्चंद्र मंदिरापासून भव्य रॅलीला सुरुवात झाली. यामध्ये महिला तसेच युवकांसमवेत मोठ्या संख्येने सर्व आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. प्रथम पंचायत समिती कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. त्यानंतर शेवटी आंबेगाव तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बिरसा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण पारधी, आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते सुभाष मोरमारे, इंदुबाई लोहकरे, दिनेश गभाले, आनंद मोहरे, ज्ञानेश्वर शेखरे, ज्ञानेश्वर केंगले, संतोष तिटकारे, पुणे जिल्हा मातृशक्ती प्रमुख उमाताई मते, रुपाली डगळे, घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, दुंदा किरवे, मारुती केंगलेंसह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव तालुका ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जनसमुदायाला, राघोजी भांगरेंच्या प्रत्येक बंडकऱ्याला, रुक्मिणी खाडेंच्या वारसदारांना माझा मानाचा जय आदिवासी. आदिवासी क्षेत्रामध्ये जो पेसा कायदा लागू आहे, या पेसा कायद्याचं जाणून बुजून हनन करणे एवढीच नीती ही फक्त ही फक्त राज्यकर्ते वापरीत आहे. पेसा कायदा हे आदिवासींचं संरक्षण कवच आहे आणि ज्या दिवशी पेसा कायदा हा आपल्यावरून निघून जाईल त्या दिवशी आपल्याला कोणतेच अधिकार मिळत नाही. आज तुम्ही लाडेवाडी सॉरी आज तुम्ही पिंपळगाव पासून पाहिलं तर जो काही पेसा क्षेत्र आहे या पेसा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांना जे संरक्षण मिळत आहे ते संरक्षण फक्त आणि फक्त पेसा कायद्यामुळे मिळत आहे. आजही तुम्ही शिनवलीमध्ये पाहिलं तर आजही शिनवलीमध्ये सरपंच हा आदिवासी समाजाचा होतो, तो पेसा कायद्यामुळे होतो. ज्या दिवशी पेसा कायदा निघून जाईल त्यावेळेला तुमचा अधिकार सुद्धा तुमच्यातून जाऊ निघून जाईल. त्यामुळे पेसा कायद्याला येणाऱ्या काळात पूर्णपणे विरोध करणे, पेसा कायद्याची अंमलबजावणी निर्णायक पद्धतीने करणे, या सर्व मागण्यांना आपण आदिवासी समाजानं एकजूट होऊन आलं पाहिजे. आताच्या सरकारनं वीस पटाच्या आतील शाळा बंद करण्याचा निर्णय नुकताच जाहीर केला आहे. एकीकडे दीपक केसरकर बातम्यांना सांगतात की वीस पटाच्या शाळा बंद होणार नाहीत आणि एकीकडे मात्र त्याची पत्र पंचायत समितीला पाठवली जातात. म्हणजे हा आदिवासी बरोबर चाललेला हा सगळा खेळ आहे. हा खेळ आपण लक्षात घेऊन या वीस पटाच्या शाळांना आपण सर्व आदिवासी समाजाने ताकदीने विरोध करायचा आहे.
आज या शाळा जर बंद झाल्या तर गावागावामध्ये शिकणारा जो काय आपला लहान बाळ आहे याला कधीही शाळा मिळणार नाही. खरं तर ऐंशीच्या दशकामध्ये तुम्हाला आम्हाला शाळा निर्माण झाल्या आणि त्यानंतर आदिवासी शिकायला लागला. खरं तर पूर्वीच्या काळी आमचा बाप दुसरी शिकून चौथी शिकून हेडमास्टर झाला, त्याला वरच्या नोकऱ्या मिळाल्या आणि त्याचीच गणती दाखवून आजच्या सरकारने आदिवासींची साक्षरता दाखवलेली आहे. पण माझा त्या समाजाला प्रश्न आहे, अरे ज्या काळात आमचा बाप दुसरी शिकून हेडमास्टर होत होता त्या काळात तुमच्या समाजाचा माणूस पंधरावी ग्रॅज्युएट आणि वकिलात करीत होता. आमच्या शिक्षणाची बरोबरी त्याच्याशी तुम्ही कशी काय करू शकाल? ही बरोबरी होऊ शकत नाही. हा सगळा खेळ आहे तो फक्त सत्तर वर्षामध्ये आदिवासींना काय दिलं ते दाखवण्यासाठी चाललेला खेळ आहे. परंतु आता कुठं आमची पोरं शिकायला लागली, आता कुठं आमची पोरं इंजिनियर व्हायला लागली, आमची पोरं डॉक्टर व्हायला लागली, तर तुम्ही तुमच्या पोटात दुखायला लागून लगेच आमची तंगडे तोड तुम्ही सुरू केली. तुम्हाला शाळेमध्ये लावण्या नाचवण्यासाठी खाजगीकरण करायचं आहे शाळांचं. नाशिकमध्ये तुम्ही लावणी नाचवली. अरे मला सांगा, याच्या आधी गावातल्या ग्राउंडमध्ये तुम्ही हरिपाठ कीर्तन केली, त्याच्यानंतर गावचा सप्ताह केला, तिथंच भारुड नाचवली आणि आज ते कमी होतं म्हणून ज्या सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची गंगा लोकांसाठी उभी केली त्या शाळेत बाया नाचवताना तुम्हाला लाज वाटत नाही काय? या सगळ्याचा विचार करता हे फक्त आदिवासींना टार्गेट करण्याचं धोरण आहे आणि हे धोरणाला संपूर्ण आदिवासी समाज हा प्राणपणाने विरोध करेल. येत्या काळामध्ये शून्य शिक्षकी शाळांवरती मोर्चा चालू होता आणि त्यावेळेला या प्रशासनाने आपल्या भागामध्ये एकूण बारा शून्य शिक्षकी शाळा होत्या, त्याच्यापैकी बारा ठिक नऊ ठिकाणी बारा पैकी नऊ ठिकाणी त्या शून्य शिक्षकी शाळा पूर्ण करण्यासाठी आपल्याच पेसा क्षेत्रातला शिक्षक घेतला, तिथं दोन शिक्षक होते, तिथला एक शिक्षक घेतला आणि तो शिक्षक आपल्याच शाळांवरती टाकला. म्हणजे आपली नुकसान भरून काढण्यासाठी आपली दुसऱ्या बाजूची नुकसान केली. हे आदिवासी समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. बरं, बारा पैकी नऊ जागा भरल्या, त्याच्यापैकी पाच लोक ही कोर्टामध्ये गेलेली आहेत, म्हणजे ती लोक तिथं हजरच झालेली नाही. म्हणजे आमच्याकडे लोक किती आली बारा पैकी चार. मग उरलेली जी काही जागा सात शाळा शून्य शिक्षकी आहेत, या सात शाळा तुम्ही कुठून भरणार? त्याच्यासाठी तुम्ही पूर्व भागातल्या ज्या दोन पटाच्या शाळा आहेत, ज्या चार पटाच्या शाळा आहेत, तिथं मात्र तुम्ही दोन शिक्षक लावता आणि आदिवासी भागातल्या शाळांना मात्र तुम्ही एक शिक्षक लावता आणि समान नागरिक आहे त्याच्या गप्पा हाणता काय? काय हे आम्ही कधी होऊ देणार नाही. माझा अन्य गट विकास अधिकारी यांना आव्हान आहे, आदिवासी समाजाच्या वतीने विनंती आहे, जो नियम तुम्ही पेसा भागातील शिक्षकांना लावाल तोच निर्णय पूर्व भागातल्या शिक्षकांना तुम्हाला लावावा लागेल. तुमचा हेतू हा आहे काय, पूर्व भागातल्या शाळांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि माझ्या पेसा क्षेत्रातल्या शाळांना शिक्षण नको आहे. तुम्ही त्याच शाळेतला शिक्षक तिथे काढत असाल जरूर काढा, पण हे करताना त्याची समसमान विभागणी करा. खालच्या भागातल्या ज्या शाळा दोन पटाच्या आहेत, चार पटाच्या आहेत आणि जिथं दोन शिक्षक आहेत तिथले शिक्षक तुम्ही पुढील येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये जर उचलले नाही, जर त्यांना तिथं पाठवलं नाही तर मग मात्र बिरसा ब्रिगेड हाच मोर्चा उपोषणामध्ये कार्यान्वित करेल, याची ह्या सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे.